Solapur ची जुनी ज्या जागेत मी बसतोय, जुनी मिल 63 साली बंद पडली होती. त्या मिलमध्ये काम करणाऱ्या कामगारांना त्यांचा पैसा 25 वर्षात मिळाला नव्हता. त्याच एका कामाचा मी मुलगा. मी कोर्टात चौकशी केली 25 वर्षानंतर, तर कामगार क्लेम दाखल नव्हते आणि ही जागा विक्री होत होती. सोलापुरातील सर्व बडे राजकीय मंडळी व बिल्डर संघटन करून कोर्टातून जागा घेऊ लागले होते. माझा जागा घेण्याचा 1% विषय नव्हता. मला फक्त मिलच्या कामगारांना त्यांच्या कष्टापासून द्यायचा एकच विषय होता, का तर मी त्या मिलच्या कामाचा मुलगा. मग कोर्टामध्ये मी गेलो तेव्हा समजलं की 63 कामगारांचे फसवणूक झालेले कामगार क्लेम दाखल झाले नाहीत. म्हणून मी हायकोर्टाचे चीफ जस्टिस धर्मराज साहेबांची, बाकी जनरल MM वैद्यांची, त्यांचे पाया पडून सर्व दाखल 25 वर्षांत एवढा डेव्हलपमेंट होत नसतो, एवढा उशीर कोर्टात दाखल होत नाहीत, पण त्यांच्या कृपादृष्टीतून आणि 1985 कायदा अमेंड झाल्यामुळे मी 25 क्लेम दाखल केले. जागा विकून कामगार पैसा मिळणार होता आणि मला मी दाखल घेतलं, पण ही सर्व जागा फक्त 2 कोटी विक्री झाली. मी कामगार 4 कोटी मिळणार असेल तर कमीत कमी 8 ते 9 कोटी जागा किंमत द्यायला पाहिजे होती. मी सर्वांचे हात जोडले, मालका जोडले, स्वतः बिल्डरला सांगितले की किंमत वाढवा, आमच्या कामावर पैसा म्हणते, तर हे देत नाही म्हणल्यानंतर बरं ह्या जे कमीत कमी 70 ते 80 कोटी जागा होती आणि फक्त 2 कोटी घेऊ लागले होते. मग मी 30 लाख रुपये माझे जुनी मिल बेकार कामगार समिती नावाची समिती स्थापन 9 ऑगस्टला आणि 30 लाख रुपये डिपॉझिट मी जमिनी जागेच्या लिलावात भाग घेतला. कशासाठी भाग घेतला? फक्त जागेची किंमत वाढवावी व कामगार पैसा मिळावा. मी त्यातनं परत माझ्याकडे एवढा पैसा नव्हता. मी भाग घेतल्यानंतर सर्व लोक बिल्डर घाबरले. मी त्यांच्या बिल्डरच्या डबल किंमत बोलू लागलो. लिलाव कोर्टात थांबला गेला, मला बोलवलं गेलं बाहेर आणि 2 बिल्डर Solapur चे, आज सांगतो तुम्हाला साक्षी सांगतो की बाबू मेहता आणि काने दोघांनी मला मालकाने बोलले, मालकाच्या घरला गेलो आम्ही. मला मालकाने 2 कोटी, आपली 2 कोटी घ्यायचे, मी गप बसायचे. मी म्हणलं मी कामगार, मला कामगार पैसे द्यायचे. मालका 2 ठोकरले. पडल्यानंतर सोलापुरातील डॉक्टर वळसंकर, केळकर, तुळपुळे, विहार कुलकर्णी, विवेक घळसासी, रंगा नवेत या सर्व प्रतिष्ठांनी मला माझा सत्कार केला. का तर 25 वर्षातून कामगार मी क्लेम दाखल केले आणि त्या सर्व पैसा मी किंमत वाढवली. तर मला डॉक्टर वळसंकर सांगितलं व रंगाना वेदन सांगितलं मला की कुमार, याचा जर तो जागा मागे घेण्यापेक्षा जर 9-10 कोटी जागा मिळाली तर 25-30 पूर्ण सोडून जागा हिशोब केला ते हिशोब होते, हरकत नाही म्हटलं. मग ते सर्व लोक एकत्र आली. पण मी जुनी मिलच्या जागेत 30 लाख भरून समिती काढून 9 ऑगस्टला भाग घेतला होता. या सर्व लोकांनी जनतेला आवाहन केलं की ज्यांना जुनी मिल प्लॉट पाहिजेत तुम्ही तुमच्या तर Solapurच्या हजारो लोकांनी युको बँक खाते काढून त्या खात्यात पैसे भरले. का तर केळकर ॲडव्होकेट, DN Tulpule ही हुशार मंडळी होती. ते म्हणले कुठल्याही लोकांचा पैसा हातात घ्यायचा नाही, लोकांची मनोवृत्ती खराब असती, लोक आताही बोलताना तर नुकसान झाले, फायद्याला कोण जवळ येत नाही, पण नुकसान येतात. मग हे सर्व प्लॉट ज्यांना जुनी जागा पाहिजे त्यांनी तुमचे पैसे युको बँकेत भरावे. त्याप्रमाणे लोकांनी युको बँकेत खात्यात पैसे भरले. एक पैसा सुद्धा जुनी मिल संघर्ष आता उभा संस्थेने पैसा घेतलेला नाही. हे सर्व करून महापालिकेच्या काही राजकीय लोकांच्या हातात महापालिका होती, त्यांनी महापालिका कमिशन हातात जाऊन जागा उलट केल्यानंतर आमचा पैसा जप्त झाला. ह्या लोक पैसा तो जप्त पैसा मी कामगारांना वाटप पाहिजे कोर्टात ऑर्डर घेतली. 1990 साली हायकोर्टात ऑर्डर घेतली, आमचा जप्त झालेला पैसा कामगार वाटप करा. कामगार वाटप मला हे सर्व प्रतिष्ठित मंडळी कुमार अशा तुम्ही पैसे कामगार वाटप की आमच्या शेवटच्या क्षणाला आमच्या विश्वास लोक पैसे त्यांचं, तर त्यांनी मी वचन दिलं, डॉक्टर साहेब, रंगाना साहेब, केळकर साहेब, मी या एक तर ह्या ज्या लोकांनी जागेचे पैसे जप्त झाले, एक तर त्यांचा पैसा परत कोर्टातून मिळवून देईन अथवा त्यांना जागा मिळवून देईन. मी जुनी मिलच्या गेट समोर आज माझ पत्रात सांगतो, 10 वर्ष मी सत्याग्रह केला, सावकाराकडून व्याजाने पैसे घेऊन मी जुनीची जागा घेतली, कोर्टात मिळवली आणि जागा आणल्यानंतर या 778 लोकांचे 2 कोटी 56 25 रक्कम भरली होती, त्याला 1 ते 10 शोषण त्यांच्या त्यांच्या जागा दिल्या, वाढ दिले. पण महापालिकेतलं जवळ 500-700 लोकांनी घरं बांधली, 200-300 लोक, 200-250 लोक राहिलेले आहेत. तर महापालिकेतल्या काही अधिकाऱ्यांनी राजकीय लोक बळी पडून अजून ठराव झाला असताना, गॅजेट झाला असताना, महापालिका 2 जनरल ठराव सर्व झाला असताना जाणीवपूर्वक अजून रिझर्वेशन काय जागा ठेवल्यामुळं त्या 200-250 लोकांना जागा मिळत नाही. त्यामुळे माझ्यावरती 2017 साली ज्या सुनील मंत्री बिल्डरला मी देऊळ बोलते, त्यांनी प्रचंड पैसा खर्च करून या ज्या लोकांना मी जागा दिली होती पण कॉर्पोरेशन बांधता येत नव्हती, त्या लोकांनी कोर्टामध्ये 2014 केस दाखल केली आहे की आम्हाला कुमार जागा दिली आहे, पण भविष्यात मी काय म्हटलं, ज्या खर्च झालेल्या कॉर्पोरेशन काय द्यायचे नियमाप्रमाणे ते पैसे द्यावेत. तो वाद होता आमचा, तो कोर्टात चालू होता. ही सर्व एकूण माझ्या केस दाखल होती. ठीक आहे, केस गेली, मी 8 महिने जेलमध्ये गेलो. दोन गोष्टी असतात. आत गेल्यानंतर समजलं मला जेलरने काय सांगितलं, दादा तुमच्यासारख्या मला एक दिवसात बंदी ठेवली नाही, पण ते सांगितलं तुमचा बाहेर काय तर घात होणार होता, मग देवाने तुमचं रक्षण इथे पाठवलं. आणि मी बाहेर आल्यानंतर त्या जेलच्या झेंडांचा चीफ गेस्ट म्हणून होतो. म्हणजे देवाने काय केलं गेलं, मी बाहेर आल्यानंतर मी त्याला मागायला लागलो की पोलीस कमिशनर सेनगावकर आणि वालावलकरांनी खोटे केलं, त्यांच्यावर मी कोर्टामध्ये केस दाखल केली. कोणत्या कोर्टात केस दिले होते, मी त्यांच्या राज्य तक्रार प्राधिकरणामध्ये त्यांच्यावर केस दाखल केली. केस झाल्यानंतर खोटे ते खोटंच असतं, प्राधिकरणामध्ये सर्व झालं. त्या टायमाला सेनगावकरनी वालावरच्या विरोधात रिपोर्ट दिलेला लेखी, तो माझ्यापाशी आहे, आणि वालावलकरनी सेनगावच्या रिपोर्ट दिलेला, यांनी खोटे मला कलम वाढायला लावलं, मी यांच्या केस केली. मी माझी केस चालू आहे, ते चालू असताना सुद्धा एक Solapurला मातेपूर पैशासाठी पिसाळ झालेला जागे जुनी मिल जागेतील त्यांना प्लॉटला पैसे भरलेले आहेत. आज सांगतो, त्यांनी प्लॉटला पैसे त्यांना त्याच्या भावाने पैसे भरले होते. आडके, डॉक्टर आडके, त्यांनी का महापालिकेचे कायदे रक्कम न देता करत होता. माझी 60,000 आमचे भरले आहेत असं त्यांनी तक्रार केली आहे. तर आता तो काय तक्रार केली परवा की जुनी मिलच्या सर्व जागेचा मालक मी आहे, मी ट्रस्ट आहे, मी ट्रस्ट स्थापन केलेलं आहे, माझ्या ट्रस्ट कुमार कधी मला जीव मारण्याची धमकी दिलेली काय. आणि पुन्हा मी ते करत असताना मी म्हणतात ना, कुत्रं पिसाळल्यानंतर कुत्रा चावतो, आपण कुत्रा चावतो नाही चावत. मी माझं काम करत असताना त्यांनी माझ्या जवळच्या सहकार्याला मी पोलीस 5 तारखेला Solapurच्या आयुक्त कार्यालयामध्ये जर मला सही असती माझी तिकडं, मी सही द्यायला गेलो असताना तो आडके तिथं आला आणि त्या साहेबाला खालच्या गुन्हे शाखेला म्हणून मला यांच्यावर तक्रार द्यायची आहे, मी मला जीवन धमकी दिली, कोर्टात मी धमकी दिली त्यांना. काय दिलं मी म्हणतो सपनात सुद्धा नाही, त्यांना त्या सर्व खोटे 101% नाही दिलेलं आहे. मी गप बसतो काय नाही. तर माझ्या माणसाला बाहेर मी आत बसलो होतो बाहेरनं, तर कर्जला सांगा मी सर्व तक्रारी मागं काढून घेतो, मला 1 कोटी रुपये पाहिजे. म्हणजे पैशासाठी तुम्हाला जुनी जागेच्या रेल्वे पैसे मिळाले. आता माझ्या जागेतून रेल्वे गेली, रेल्वेचा काय जो पैसा मिळतो आम्हाला, जो सावकार जो 30-35 कोटी व्याज द्यायचा आहे मला, त्या जुन्या जागेतून रेल्वे गेली, त्या रेल्वेतून पहिला पैसे पाहिजेत. पुन्हा खाता जागा त्याची आहे, तो काम तो जागा मी त्याचा सेक्रेटरी आहे. ते म्हणल्यानंतर हे आमचा वाद चालू होता. नुसते एवढंच नाही तर आमच्या ट्रस्टचे खोटे डॉक्युमेंट्स तयार केले, पत्र तयार केले आणि ते पैसे गोळा लोकांना पैसे गोळा केले. यावर मी तक्रार दिल्या, त्याला मी त्याच्या विरोधात कोर्टात केस दाखल केली आणि कोर्टामध्ये सर्व प्रश्न जुने त्याचे त्यानं खोटे केले, त्या प्रश्न हे दाखल झाली. तो 15,000 रुपयाच्या जामीन त्याला कोर्टाने बाहेर सोडलेला आहे. हे मी आता जे तुम्हाला का बोलतो, ज्या माणसाचा आमच्या जुनी मिल बेकार कामगार संघर्ष समितीचा संबंध नाही, उमागाव संस्कृत सभासद नाही, कुठलंही नसताना जाणीवपूर्वक गेली 8-10 वर्ष हे बरोबर होता, पण आता रेल्वेतून जागा जाणार आहे, मग त्या ऑफिसरनी तक्रार दिली त्यांनी, ही जागा माझी, ही ट्रस्टची माझी जागा आहे ना, पैसे देऊ नये. दोन ठिकाणी दिले, मी ते बी बसलो, मी कोर्टात प्रकरण कोर्टात गेलं, ठीक जे आहे ते कायद्याने मिळेल मला जायचं. पण मी आयुष्यात माझी तब्येत, मी आता माझं वय 78, माझ्या डोळ्याचा त्रास झाला. मागे गेला एक वर्षापूर्वी सदर बाजार तक्रार दिली, कुमारकडे मला मारहाण केली, तक्रार दिली, पोलीस खात्याने सर्व चौकशी केली, कुठं भूमिका कार्यालय जाऊन ते म्हणजे काय झालंच नाही. त्यांच्या साहेबांना तक्रार सांगितले का अशी तक्रार दिली की मी कोर्टात तुला शिव तुला जीव धमकी दिली. मी म्हणलं आता नाही, तर मी म्हणलं ह्या बाबतीत आपण कायदे लढाई करायची. मग मी काल एक प्रश्न काढली, काल मी पोलीस आयुक्त यांना संपूर्ण मला खंडणी मागितली याबद्दलचा पुरावा मी कागदपत्र मी तयार केलेले, ते कमिशनरला मी काल दिलो.
का हे पत्र मला एक 8-15 घ्यायची होती, पण इलेक्शन चालू होतं, म्हणून मी काय केलं की मला एवढं सांगायचं आहे, पोलीस खात्याने, मी एक प्रामाणिक म्हणून मिळून घेतो, पोलीस खात्याने चौकशी करावी, जे दोषी आहेत त्यांना शासन करावं. या जुनी मिल बेकार संघर्ष समितीचा Solapur च्या जनतेला माहित आहे, मी ज्या का Solapurचं काम केल्यामुळं, जुनी मिलच्या जागी काम केल्यामुळं म्हणजे असं मला अमेरिकेने डॉक्टरेट दिली. आज तुमच्या जवळ मोबाईल असेल, मोबाईल टाइम्स ऑफ इंडियाने या कामाची दखल एवढी घेतलेली आहे की 2001 पासून त्याची वेबसाईट आहे की महाराष्ट्र असं काम करणे महाराष्ट्रातली पहिली व्यक्ती आहे Solapur करजगी. मी एवढंच म्हणेन.
कुणी खंडणी मागितली आणि कशासाठी मागितली?
संदीप आडकेनी मी केलेल्या तक्रारी परत घेतो. मला 1 कोटी रुपये माझा खर्च लय झालेला आहे, मला 1 कोटी द्या, तुम्हाला रेल्वे पैसे मिळणार आहेत आणि मी तुमच्या विरोधात केलेले सर्व तक्रारी परत घेतो. हे तर त्याबद्दल मी तोंडी काय सांगण्यापेक्षा मी तुम्हाला म्हणलं, मी पोलीस कमिशनरला लेखी सर्व पुरावा तक्रार दिलेली आहेत, तेच आज प्रश्न तुमच्यासमोर देतो.